माटुंग्यातील महर्षी कर्वे रोड येथील पालिकेच्या वन गार्डनमधील पाण्याच्या टाकीत पडून दोन सख्ख्या भावंडांच्या मृत्यू प्रकरणी माटुंगा पोलिसांनी कंत्राटदार कंपनीच्या सुपरवायझरला अटक केली आहे. वडाळा रोड परिसरात राहणाऱ्या 4 ते 5 वर्षांच्या अंकुश आणि अर्जुन वडाळा रोड परिसरात राहणाऱ्या 4 ते 5 वर्षांच्या अंकुश आणि अर्जुन वाघरी या दोन भावंडांचा यात मृत्यू झाला. खेळताना पाण्याच्या टाकीत बाटलीने पाणी भरण्याचा प्रयत्न करत असताना टाकीत पडल्याचे सीसीटीव्हीतून दिसून येत आहे. RK मार्ग पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करत तपास सुरू करण्यात आला आहे. मंगळवारी हा गुन्हा पुढील तपासासाठी माटुंगा पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. वन गार्डनमध्ये खूप जुनी जमिनीत पाण्याची मोठी टाकी असून त्या टाकीची झाकणे उघडी होती. त्याच्यावर काळ्या रंगाचे प्लास्टिक टाकण्यात आले होते. पाण्याच्या टाकीवर झाकण नसल्याने ही दुर्घटना घडल्याचा आरोप करण्यात आला. त्यानुसार अपहरणाच्या दाखल गुन्ह्यात पालिकेच्या उद्यान विभागातील संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध निष्काळजीपणामुळे मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी कलमात वाढ करण्यात आली आहे. पालिकेने माटुंगा पोलिसांना दिलेल्या माहितीत कंत्राटदारावर कंपनीवर खापर फोडले. त्यानुसार पोलिसांनी कंत्राटदाराविरुद्ध गुन्हा नोंदवत तपास सुरू केला. चौकशीत पालिकेने हिरावती एंटरप्राइजेसला काम दिले होते. हिरावतीकडून पतिराम विक्रम यादव याची सुपरवायझर म्हणून नियुक्ती केल्याचे समोर आले. त्यानुसार यादवला अटक करण्यात आली आहे. यामध्ये आणखीन कोणाचा सहभाग आहे का या दृष्टीने पोलीस अधिक तपास करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.